तिथीप्रमाणे महाराजांचा राज्याभिषेक झाला, तिथीप्रमाणेच त्याचा स्मरण दिन किंवा वाढदिवस व्हायला पाहिजे. सहा जून बंद केलं पाहिजे.
सहा जूनला रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळा पार पडणार आहे. मात्र त्यापूर्वीच शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. भिडे म्हणाले, सहा जूनचा शिवराज्याभिषेक सोहळा कायमस्वरूपी बरखास्त करायला पाहिजे. शिवराज्याभिषेक सोहळ्याचा राजकारणासाठी वापर होतोय. तिथीप्रमाणेच छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्व कार्यक्रम पार पडले पाहिजेत. तसंच वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरून राजकारण करू नये असं आवाहनही त्यांनी केलंय. कोल्हापूर येथे प्रसारमाध्यमांशी ते बोलत होते. दरम्यान संभाजी भिडे यांनी केलेल्या या विधानांवरून आता मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. नेमकं काय म्हणालेत भिडे, ऐकूयात.
ते कुत्रं काढता कामा नये, ते कुत्र्याचा पुतळा काढता कामा नये, तो राजकारणाचा विषय करता कामा नये.
आणि तिथीप्रमाणे आपण
सहा जूनला करण्याची पद्धत एकदम नामशेष केली पाहिजे. आपण अजूनही शहात्तर वर्ष झाली तरीसुद्धा आपलं मानसिक सगळं अधिष्ठान अजून ब्रिटिशांच्या स्वाधीन ठेवले. तिथीप्रमाणे महाराजांचा राज्याभिषेक झाला, तिथीप्रमाणेच त्याचा स्मरण दिन किंवा वाढदिवस व्हायला पाहिजे. सहा जून बंद केलं पाहिजे.
अ, गुरुजी, आपण सांगता की वाघ्या कुत्र्या काढू नये, पण दुसरीकडे कोणताही इतिहासात आधार नाहीये. इतिहास संशोधक देखील म्हणतायत की तशा प्रकारची कोणती नोंद नाहीये.
इतिहास संशोधक
मग आपला त्याच्यामध्ये हट्ट का की तो कुत्रा असला पाहिजे असं?
गोष्ट अशी की तो कुत्रा नाहीच असं इतिहास संशोधक म्हणतात. ते इतिहास संशोधक काय उंचीचे, काय कुवतीचे, गलगा करून कुणालाही इतिहास संशोधक म्हणायचं आणि तो म्हणतोय ते खरं धरायचं, हे बरोबर नाही.
मग राज्यातले इतिहास संशोधक अभ्यास न करता बोलतात गुरुजी, असं म्हणायचं आपल्याला?
त्याच्यासाठी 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 स्वतंत्र एखादं संशोधन मंडळ नेमून तो निर्णय करावा.
नाही, राज्यातले इतिहास संशोधक अभ्यास न करता बोलतायत, त्यांनी अभ्यास करावा असं सल्ला आहे आपला?
राजकीय लोक बोलतायत, त्याला आपण इतिहास संशोधक म्हणतोय.
Bureau report, Maharashtra news twenty four.